नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती 2025मध्ये 23 नोव्हेंबर 2025 म्हणजेच आजपर्यंत मित्रांनो 23 नोव्हेंबर 2025पर्यंत एकूण मित्रांनो 20 नवीन घटकांमध्ये आतापर्यंत किती फॉर्म आलेले मित्रांनो बघा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 20 घटकांची माहिती देणार आहे. पूर्ण प्रूफसहित मी तुम्हाला आज 20 घटकांची माहिती देणार आहे मित्रांनो. SRPF, चालक, कॉन्स्टेबल, कारागृह, सर्व जेवढे पण टॉपिक आहे आपले सर्वांवर आज आपण बोलणार आहे मित्रांनो. आणि सर्वांची जेवढे पण जागा निघालेले मित्रांनो, जेवढे पण जिल्ह्यांमध्ये निघालेले, जेवढे पण घटकांमध्ये निघालेले, त्याच्यापैकी 20 घटकांची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे मित्रांनो. सर्व 20 नवीन घटक आहे आतापर्यंत आपण व्हिडिओमध्ये कोणत्याही व्हिडिओमध्ये त्यांना कव्हर नाही केलेले, त्यांची आपल्याकडे माहिती आलेली मित्रांनो. त्याच 20 घटकांची आपण आज माहिती बघणार आहे की 23 नोव्हेंबर 2025पर्यंत पोलीस भरती 2025मध्ये आतापर्यंत ह्या 20 घटकांमध्ये किती फॉर्म आलेले आहे. जर तुम्ही त्या 20 घटकांमध्ये मधल्या एखाद्या घटकामध्ये जर तुम्ही फॉर्म भरत असेल मित्रांनो तर हा व्हिडिओ तुम्हाला खूप हेल्पफुल होईल, कारण मग त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती पडून जाईल की आतापर्यंत 23 नोव्हेंबरपर्यंत आजपर्यंत त्या घटकामध्ये, त्या जिल्ह्यामध्ये, त्या आयुक्तालयामध्ये किती फॉर्म आलेले आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच जाणून घेणार आहे. पोलीस भरती 2025मध्ये 23 नोव्हेंबरपर्यंत आतापर्यंत कोणत्या घटकामध्ये किती, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आलेले त्याचीच आज माहिती आपण बघणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे तर व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या मित्रांनो. नवीन असले मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. आणि मित्रांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही पोलीस भरतीचा आतापर्यंत फॉर्म भरला असेल मित्रांनो तर तुम्हाला तुमची ॲप्लिकेशन प्रिंट मिळाली असेल तर ती ॲप्लिकेशन प्रिंट मित्रांनो तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपला टाकू शकता. ह्या नंबरवर बघा 9325462661 ह्या नंबरवर मित्रांनो तुम्ही तुमची ॲप्लिकेशन प्रिंट आम्हाला मित्रांनो बघा एकदा परत नंबर रिपीट करतोय 9325462661 ह्या नंबरवर मित्रांनो तुम्ही तुमची ॲप्लिकेशन प्रिंट आम्हाला सेंड करून द्या व्हॉट्सअपवर, जेणेकरून मित्रांनो तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला असेल त्या जिल्ह्यामध्ये जर कोणी अजून मित्र फॉर्म भरत असेल तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना माहिती मिळून जाईल की आतापर्यंत ह्या जिल्ह्यामध्ये एवढे फॉर्म आलेले आहे. त्यासाठी तुम्हाला ह्या नंबरवर तुमची ॲप्लिकेशन प्रिंट आम्हाला सेंड करायची आहे. अशा प्रकारे आम्ही तुमची सर्व माहिती इथं हाईड करून घेऊ, फक्त तुमचा रोल नंबर त्यांना इथं दाखवूया मित्रांनो. तर चला मित्रांनो व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो सर्वात पहिले आजचा आपला टॉपिक आहे बघा. सर्वात पहिले आपण बघणार आहे मित्रांनो बघा आता चंद्रपूरचं बघा. सर्वात पहिले मी तुम्हाला सांगायचं चंद्रपूरचं, कोणत्याच व्हिडिओमध्ये चंद्रपूरचं सांगितलं नाहीये. तर बघा मित्रांनो SP Chandrapur म्हणजे चंद्रपूर जिल्हा पोलीस कॉन्स्टेबलला आतापर्यंत बघा चंद्रपूरला मित्रांनो हे 23 नोव्हेंबरपर्यंतची माहिती मित्रांनो, 23 नोव्हेंबर 2025पर्यंतची आजपर्यंतची इथं माहिती आहे मित्रांनो. हा फॉर्म मी सकाळीच भरलेला आहे मित्रांनो, स्वतः मी भरला आहे हा फॉर्म SP चंद्रपूरचा. बघा एका विद्यार्थ्याचा मित्रांनो, एका मुलीचा फॉर्म आहे, बघू शकता तुम्ही, फिमेलचा आहे. तर मित्रांनो SP Chandrapur म्हणजे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 23 नोव्हेंबर 2025 पर्यंत मित्रांनो 2063 एवढे फॉर्म आलेले मित्रांनो. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बघू शकता तुम्ही 2063 फॉर्म आलेले चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 23 नोव्हेंबर 2025 पर्यंत. आता हे ST कॅटेगरीचं आहे आणि मित्रांनो हे खास करून एका महिलेचं आहे, एका मुलीचं आहे. ओके, चला बघा पुढं बघा नेक्स्ट बघूया. तर नेक्स्ट बघा मित्रांनो आता नागपूर हे आपण हे पहिलेच भरलेले मित्रांनो, आपण याच्याबद्दल बोलणार नाही आहे, हे आपण पहिलेच भरलेले आहे, हे 19 तारखेला भरलं होतं. आपण आजचं बघा, आज सकाळीच मित्रांनो हा फॉर्म भरलेला आहे. पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हरचा फॉर्म भरलेला आहे मित्रांनो हिंगोलीला बघा. तर पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर हिंगोलीला मित्रांनो 23 नोव्हेंबर 2025 पर्यंत 3482 एवढे फॉर्म मित्रांनो, एवढे टोकन नंबर आणि मित्रांनो 3166 एवढे फॉर्म आलेले मित्रांनो Police constable driver Hingoli, Hingoli या जिल्ह्याला पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हरच्या वेकेन्सीमध्ये 3166 एवढे फॉर्म आलेले मित्रांनो 23 नोव्हेंबर 2025पर्यंत मित्रांनो. आता हे झालं हिंगोलीचं ड्रायव्हरचं. बघा नेक्स्ट बघा पुढं पुढं बघा मित्रांनो, पुढं हे बघा, पुढं आज तुम्हाला सांगणार आहे नागपूर. बघा नागपूर कारागृहाचं बघा मित्रांनो, नागपूर कारागृहाचं मित्रांनो हे पण 23 नोव्हेंबरपर्यंतची माहिती आहे मित्रांनो. हे पण सकाळीच फॉर्म भरलेला आहे 23 नोव्हेंबरला. बघा मित्रांनो, तर 23 नोव्हेंबरपर्यंत मित्रांनो नागपूर कारागृहाला मित्रांनो 23 नोव्हेंबरपर्यंत 6976 एवढे फॉर्म आलेले मित्रांनो नागपूर कारागृहाला 23 नोव्हेंबर 2025पर्यंत मित्रांनो. आणि हे एका मुलीचं आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे मित्रांनो हे एवढे फॉर्म आलेले मित्रांनो नागपूर कारागृहाला 23 नोव्हेंबर 2025पर्यंत. तर बघा मित्रांनो, नेक्स्ट बघा आपण नेक्स्ट सीपी मुंबईचा जर विचार केला मित्रांनो, सीपी मुंबईला तर बघा मित्रांनो 23 नोव्हेंबर आजची तारीख आहे मित्रांनो. 23 नोव्हेंबर 2025पर्यंत सीपी मुंबईला जर विचार केला मित्रांनो सीपी मुंबईचा, तर सीपी मुंबईला बघा 39,593 एवढे फॉर्म आलेले मित्रांनो. एवढे फॉर्म आता 23 नोव्हेंबर 2025पर्यंत सीपी मुंबईला आलेले मित्रांनो. 23 नोव्हेंबरपर्यंत 39,593 एवढे फॉर्म आलेले मित्रांनो, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारचं बघा पुढे नेक्स्ट बघा मित्रांनो, नेक्स्ट बघूया. नेक्स्ट बघा, नेक्स्ट पोलीस कॉन्स्टेबल SRPF. बघा पोलीस कॉन्स्टेबल SRPFचा आपण बघून घेऊया. तर पोलीस कॉन्स्टेबल SRPFला 23 नोव्हेंबर 2025पर्यंत मित्रांनो SRPF गट क्रमांक 16 कोल्हापूरला बघू शकता तुम्ही 2006 फॉर्म, फक्त 2006 फॉर्म आलेले मित्रांनो 23 नोव्हेंबर 2025पर्यंत पोलीस कॉन्स्टेबल SRPF म्हणजेच SRPF group क्रमांक 16 कोल्हापूरला 2006 एवढे फॉर्म आलेले मित्रांनो 23 नोव्हेंबर 2025पर्यंत. बघा पुढं बघा नेक्स्ट नेक्स्ट बघा मित्रांनो, नेक्स्ट वरणगावचं बघा मित्रांनो, हे पण लेटेस्ट माहिती आहे मित्रांनो, 23 नोव्हेंबरचीच माहिती आहे. सकाळीच मित्रांनो एका मित्रांनो व्हॉट्सअपला आपल्याला प्रिंट सेंड केलेली आहे. तर मित्रांनो बघा 23 नोव्हेंबर 2025पर्यंत बघा police constable SRPF unit क्रमांक 20 वरणगाव, SRPF वरणगावला मित्रांनो 23 नोव्हेंबर 2025पर्यंत 16,735 एवढे फॉर्म आले मित्रांनो वरणगाव SRPFला बघा 23 नोव्हेंबरपर्यंत. आणि आतापर्यंत मित्रांनो फक्त मित्रांनो तुम्हाला सांगतो आतापर्यंत 60 किंवा 70% फॉर्म आतापर्यंत भरल्या गेलेले नाही आहेत मित्रांनो, फक्त 30 किंवा 40%च फॉर्म आतापर्यंत भरल्या गेलेले मित्रांनो. तर वरणगावला सध्या बघा शकता तुम्ही वरणगाव SRPFला 16,735 एवढे फॉर्म आलेले मित्रांनो 23 नोव्हेंबर 2025पर्यंत. पुढं बघा नेक्स्ट नेक्स्ट बघा दौंड मित्रांनो, दौंडचं पण खूप कमेंट होतो मित्रांनो, दौंड SRPFचं सांगा मित्रांनो. तर बघा police constable SRPF group क्रमांक 7 दौंड. बघा दौंडला दोन ग्रुप आहे मित्रांनो, एक 7 आहे आणि एक 5 आहे. तर आपल्याकडे दोन्ही ग्रुपची माहिती आहे, तसंच पण तुम्हाला 7ची सांगतो मित्रांनो. तर SRPF group क्रमांक 7 दौंडला आतापर्यंत मित्रांनो 23 नोव्हेंबर 2025पर्यंत मित्रांनो 9716 एवढे फॉर्म आलेले मित्रांनो SRPF group क्रमांक 7 दौंडला 23 नोव्हेंबर 2025पर्यंत. आता एक ग्रुप क्रमांक 7चं झालं मित्रांनो दौंडचं. पुढं बघा, पुढं ग्रुप क्रमांक 5चं पण आपल्याकडे बघा SRPF group क्रमांक 5 दौंडला. तर बघा मित्रांनो SRPF group क्रमांक 5 दौंडला मित्रांनो 23 नोव्हेंबर 2025पर्यंत मित्रांनो आतापर्यंत 23 नोव्हेंबरपर्यंत 4175 एवढे फॉर्म आलेले मित्रांनो SRPF group क्रमांक 5 दौंडला मित्रांनो 23 नोव्हेंबर 2025पर्यंत. बघा अशा प्रकारे दौंडचं पण सांगितलं मी तुम्हाला, 5 आणि 7चं दोन्ही क्रमांकाचं सांगितलंय. आता बघा नेक्स्ट बघा मित्रांनो, नेक्स्ट अशा प्रकारची माहिती मित्रांनो. बघा नेक्स्ट बघा पोलीस कॉन्स्टेबल CP Mumbai railway, Mumbai लोहमार्गाचं बघा मित्रांनो, मुंबई लोहमार्गाला 23 नोव्हेंबरपर्यंत माहिती आहे मित्रांनो, 23 नोव्हेंबरपर्यंतची माहिती आहे. आजच हा सकाळी फॉर्म भरलेला आहे मित्रांनो बघा, तर 23 नोव्हेंबरपर्यंत मित्रांनो बघू शकता तुम्ही CP Mumbai लोहमार्गाला मित्रांनो 23 नोव्हेंबरपर्यंत 2764 एवढे फॉर्म आलेले मित्रांनो CP मुंबईला 23 नोव्हेंबर 2025 पर्यंत. अशा प्रकारे ही मुंबई लोहमार्गाची माहिती होती. पुढे बघा मित्रांनो, पुढे काय मित्रांनी आपल्याला कमेंटमध्ये पाठवलेले मित्रांनो, अशा प्रकारची माहिती कमेंटमध्ये पाठवलेली पुढील बघा. तर मित्रांनो पुणे शहरला मित्रांनो हे मला मुलांनी कमेंटमध्ये पाठवलेले, तेव्हा कमेंटमधून मी ते इथं लिहून आणलेले आहे. तर पुणे शहरला मित्रांनो आतापर्यंत बघा 23 नोव्हेंबरपर्यंत 16,403 एवढे फॉर्म आलेले मित्रांनो. मीरा भाईंदरला 8,207 एवढे फॉर्म आलेले मित्रांनो 23 नोव्हेंबरपर्यंत. आणि पुढे बघा मित्रांनो, पुढे नागपूर शहरचं बघा, नागपूर शहरला मित्रांनो 10,316 एवढे फॉर्म आलेले मित्रांनो 23 नोव्हेंबर 2025 पर्यंत. बघू शकता तुम्ही नागपूर शहरचं. पुढे बघा मित्रांनो जळगावचं एका मुलानं आपल्याला पाठवलेलं आहे. तर मित्रांनो जळगावचं बघा मुलांचं मित्रांनो जळगावला इथं मुलांचं 23 नोव्हेंबरपर्यंत मित्रांनो जळगावला बघा 23 नोव्हेंबर 2025 पर्यंत जळगाव जिल्ह्यामध्ये बघा जळगावला पोलीस भरतीमध्ये 1543 एवढे फॉर्म आलेले मित्रांनो जळगावचे. बघू शकता तुम्ही जळगावचं पण आपल्याकडे आलेले. आणि मित्रांनो बघा बीडचं बघा, बीड बघा, बीड जिल्ह्याचे मित्रांनो 1400 प्लस फॉर्म आलेले मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत मित्रांनो. पण आजचा जर विचार केला मित्रांनो 23 नोव्हेंबरपर्यंत तर मित्रांनो बीड जिल्ह्याचे आतापर्यंत 1700 किंवा 2000 पर्यंत इथं फॉर्म गेले असेल मित्रांनो आज 23 नोव्हेंबर 2025 पर्यंत बीड जिल्ह्याचे. तर अशा प्रकारे बघा मित्रांनो, अशा प्रकारे मी तुम्हाला सर्व इथं जेवढे पण आपले घटक होते 20-25 घटक मी तुमच्यासाठी घेऊन आलो होतो, त्यांची सर्वांची मी तुम्हाला आज माहिती सांगितलेली की कोणत्या जिल्ह्यामध्ये किंवा कोणत्या घटकामध्ये किती आतापर्यंत फॉर्म आलेले, काही नवीन घटक आणलेले जसे की चंद्रपूर आणले, जळगाव, असे नवीन नवीन घटकांची माहिती आणलेली मित्रांनो. आणि अशीच नवीन नवीन घटकांची तुम्हाला माहिती भेटत राहील. जर मित्रांनो तुम्ही पण पोलीस भरतीचा फॉर्म भरला असेल तर तुम्हाला ॲप्लिकेशन प्रिंट मिळाली असेल तर ती ॲप्लिकेशन प्रिंट मित्रांनो तुम्ही आम्हाला आमच्या व्हॉट्सअप नंबर 9325462661 या मित्रांनो ह्या व्हॉट्सअप नंबर तुम्ही आम्हाला ते सेंड करू शकतात, जेणेकरून आम्ही पण अशा प्रकारे मुलांना तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला असेल त्या जिल्ह्यामध्ये अजून कोणा मुलाचा फॉर्म भरायची इच्छा होत असेल तर त्यांना तुमचा व्हिडिओ आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या ॲप्लिकेशन प्रिंट बघून तो आम्ही तुमची ॲप्लिकेशन प्रिंट आमच्या व्हिडिओमध्ये दाखवू मित्रांनो. आणि जेणेकरून तुमची माहिती अशा प्रकारे पूर्ण हाईड करू, जेणेकरून ज्या विद्यार्थ्यांना त्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा असेल त्यांना एक अंदाजा लागून जाईल की आतापर्यंत एवढे फॉर्म या जिल्ह्यामध्ये आलेले मित्रांनो. तर अशा प्रकारे आजचा ही माहिती होती मित्रांनो. मी आशा करतो तुम्हाला आजची जी पण मी तुम्हाला माहिती दिली ती तुम्हाला आवडली असेल मित्रांनो. तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या, नवीन असले मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो जय हिंद आणि जय महाराष्ट्र.